आता योजना एक तरी बंद झाली असं म्हणाले का ते?
ते म्हणाले नाहीत, पण बंद तर केल्या ना.
कुठे काय बंद चालू आहे बघा.
शिवभोजन पासून ते तुमचा आनंदाचा शिधा वगैरे सगळ्या.
आता आनंदाचा शिधा काय रोज वाटत नव्हतो आम्ही, सणाला वाटत होतो, दिवाळीला वाटत होतो, दसऱ्याला दिवाळीला वाटत होतो, गणपतीला वाटत होतो.
हो ना, पण तो
आता तुम्हाला सांगतो शिवभोजन आता बघा चालू आहे की नाही?
लावून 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 आता कमी करत चालला आकडा.
नाही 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 खांडेकर साहेब, तुम्ही बाकी लोकांचं ऐकून बोलू नका. तुम्हाला मी सांगतो, ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत एकही बहीण वंचित राहणार नाही. आता जिकडे फोर व्हीलर गाडी आहे, इन्कम टॅक्स भरतायत, त्याच्यावर आता निकष आम्ही बदललेत का?
ज्यांनी
2.5 लाखाच्या पेक्षा जास्ती उत्पन्नवाल्याला देणार नाही आम्ही सांगितलं का? आम्ही ज्या या पात्रतेत निकषामध्ये बसतात त्या एकाही लाडक्या बहिणीचं जर आम्ही पैसे दिले नाही तर तुम्ही पकडा आम्हाला, चला.
ज्यांनी ज्यांनी फोर व्हीलर गाड्या घेऊन जे फिरत होते आणि ज्यांनी लाडक्या बहिणीचे पैसे घेतले आणि असं अपात्र जे दान तुम्ही केलेलं आहे मधल्या काळामध्ये निवडणुकीच्या आधी, त्यांना तुम्ही काही शिक्षा देणार आहात का? त्यांचे पैसे तुम्ही वसूल करणार का की तुम्ही सरकारची फसवणूक केली?
कुणाची?
सरकारची असे ज्यांनी ज्या अपात्र होत्या त्यावेळेला तर सगळ्यांना सरसकट ज्यांनी मागितलं त्यांना दिलं.
कोणाला कोणाला? नाही नाही, आता बघा जे आम्ही दिलेलं आहे आम्ही, आता इथून पुढे जे निकषात बसतील त्यांनाच देणार. आता जे दिलेलं आहे ते त्यांचं परत काढून घेणार आहे, आम्ही देणारे आहोत ना, घेणारे नाही. आमचं सरकार देणार आहे. आता दिलंय ठीक आहे, परंतु आता जे आहे निकषामध्ये बसणारी आमची लाडकी बहीण यापासून वंचित राहणार नाही.
म्हणजे तुम्ही सुरू केलेल्या सगळ्या योजना सुरू राहतील असा तुम्हाला शब्द मिळालेला आहे.
बिलकुल. शब्द कशाला, मी काय त्याच्या काम सरकारमध्येच आहे ना, शब्द काय द्यायचं?
हां, म्हणजे की ज्यांनी की असं की अर्थमंत्री, मुख्यमंत्री.
नाही नाही नाही, तसं नाही, आमच्या टीम आहे हो. काय तर असं तुम्हाला वाटत असेल ते विरोधक त्याच्यामध्ये रोज काय काय बातम्या पेरतात, आता तुम्ही तिकडे.